हे आहे आमचं शेत. हे बघा, कोथिंबीर खूप छान आलेली आहे आमच्या शेतामध्ये. तर चला तर मी म्हणलं आज बनवूया कोथिंबीर वडी. हे बघा, कोथिंबीर किती छान आलेली आहे. तर ही कोथिंबीर आज मी घरी घेऊन जाऊन कोथिंबीर वडी बनवणार आहे. तर ही कोथिंबीर मी घेतली आहे. हे बघा, खूप छान कोवळी लुसलुशीत ही कोथिंबीर आहे. याच्या वड्या खूपच छान होतील. देठ वगैरे पण हे जे कोवळे आहेत. तर मी घरी घेऊन जाऊन आज कोथिंबीर वडी बनवणार आहे. तर मी बरोबर कोथिंबीरच्या तीन इथं पेंड्या घेणार आहे कोथिंबीरच्या. हे बघा, ही एक घेतली, ही दुसरी आहे कोथिंबीरची पेंडी. मस्त रानातली कोथिंबीर आहे आणि ताजी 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 कोथिंबीर आहे, त्यामुळे आपल्या कोथिंबीर वड्या खूप छान होतील याने. ही एक पेंडी घेतली आहे मी, या तीन जोड्या घेतल्या आहेत कोथिंबीरच्या. आता पावसाळ्याचा दिवस आहे, त्यामुळे कोथिंबीर खूप छान आहे. हे बघा, कोथिंबीर आणलेली आहे. आता हिला नीट करून घेऊया आपण. देठ कोवळेच आहेत आणि चिरून घेऊया. धुवून व्यवस्थित मी इथे कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. एकदम बारीक कोथिंबीर चिरलेली आहे. हे बघा, धुवून घेतलेले आहे. थोडंसं पाणी आहे कोथिंबीरला, ह्या धुवून घेतल्यामुळं सर्व पाणी काय निघालं नाही याचं. तर आता आपण घेतलेलं आहे लसण घेतले, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि त्याचबरोबर जिरं घेतलेलं आहे. तर आता आपण हे सर्व मिक्सरला वाटून घेऊया. पाणी न टाकता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. आणि आता आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि पाणी न टाकता आपण हे व्यवस्थित मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे आपलं मिक्सरला वाटलेलं हे वाटण बनवून आपलं कोथिंबीरच्या वडीसाठी तयार आहे. इथं मी पीठ मळण्यासाठी परात घेतलेली आहे. परातीमध्ये आपण कोथिंबीर अगोदर टाकूया, सर्व चिरलेली. हे बघा, कोथिंबीर धुवून घेतल्यामुळे, धुवून चिरून घेतल्यामुळे थोडंसं पाणी आहे कोथिंबीरमध्ये. आपण आता दोन वाट्याबरोबर मी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बघा, दोन वाट्या बेसन पीठ. त्याचबरोबर आता आपण घेणार आहे दोन चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. खुसखुशीत होण्यासाठी वड्या आपण तांदळाच्या पिठाचा वापर करतो, जास्त पण नाही वापर करायचा. ही बरोबर मी घेतलेली आहे हळद थोडीशी, हे लाल तिखट, त्याचबरोबर हे तीळ आहेत आपले, तीळ पण घेणार आहे आपण, थोडेसे तीळ टाकून घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ. मीठ अगोदर पण टाकलं होतं आपण यामध्ये, त्यामुळे चवीनुसार व्यवस्थित मीठ टाकलेलं आहे.
आता हे पाणी न टाकता आपण हे पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. पाणी आपल्याला जास्त लागणार नाही कारण कोथिंबीर धुवून घेतली होती आपण आणि डाळीचं पीठ असल्यामुळे ते पाणी शोषून घेते कोथिंबीर आणि डाळीच्या पिठाला पण जास्त पाणी लागत नसतं, त्यामुळे आपण अगोदर पाणी नाही टाकत. हे व्यवस्थित हाताने चुरून घेतोय मिक्स करून, त्यानंतरच थोडंसं पाणी टाकणार आहे आपण. हे बघा थोडंसंच पाणी टाकले मी, अगदी थोडंसं पाणी टाकलेलं व्यवस्थित मळून झालेलं आहे.
तर हे आपलं पीठ बघा.
हे बघा पाण्याचा खूप कमी वापर करून हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. एक ग्लास पाणी घेतलेलं, थोडंसंच वापरले त्याच्यामध्ये. आता आपण ही मोदकाची चाळण घेतलेली आहे. या चाळणीला मी ऑलरेडी अगोदरच तेल लावून घेतलं होतं. तुम्ही चाळणीला तेल लावून घ्यायला विसरू नका अजिबात. आणि आता आपण ह्या वड्या व्यवस्थित थापून घेणार आहोत. जाडसर आपण ह्या वड्या व्यवस्थित थापून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला नंतर व्यवस्थित कट करता येतील. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित स्प्रेड करून आपण ह्या वड्या व्यवस्थित थापून घेणार आहे. हे पीठ बरोबर मी अर्धा बरोबर अर्धा हे झालेलं आहे माझी चाळण. आता हे पाणी गरम ठेवलेलं होतं त्यावर हे वड्या थापून घेतल्या ठेवलेल्या आहेत आणि हे झाकण आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपल्याला ह्या वड्या उकडून घ्यायच्या आहेत. हे उकडून झालेलं आहे बघा वड्या, आपला कलर पण चेंज झालेला आहे. आता ह्या थंड करण्यासाठी आपण ठेवल्या होत्या, थंड पण झालेल्या आहेत. हे बघा अगदी व्यवस्थित निघतायत आपल्या वड्या. आता आपण हे व्यवस्थित कट करून घेऊया. हे बघा ताटामध्ये मी घेतलं आहे. आता आपण याला व्यवस्थित कट करून घेणार आहे. ह्या आपल्या वड्या आपण व्यवस्थित अशा पद्धतीने सगळ्या वड्या व्यवस्थित कट करून घेणार आहे. उकडलेल्या वड्या पण खूप छान लागतात. तुम्हाला जर तळून आवडत असली तर तळून पण तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. डीप फ्राय करू शकता किंवा शालो फ्राय केलं तरी चालेल, काही हरकत नाही. ह्या मी वड्या आता व्यवस्थित अशा कट करून घेते. सर्व वड्या अशा पद्धतीने आपण हे बघा ह्याची लेयर पण खूप छान आहे, जास्तही जाड नाही जास्तही पातळ पण नाही. तर आपल्या ह्या वड्या अशा पद्धतीने सर्व कट करून ह्या बघा झालेल्या आहेत. तर आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. डीप फ्राय मी करणार नाही, शालो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी ह्या वड्या अशा कमी तेलामध्ये आपण तळून घ्यायच्या आहेत.
हे बघा, व्यवस्थित अशा कमी तेलामध्ये आपण ह्या वड्या त तळून घे घेणार आहोत. हाय अशा उकडलेल्या वड्या पण खायला खूप छान लागतात, काही हरकत नाही तशा जरी ठेवल्या तरी आपण. हे बघा, अशा रंगावर आपण ह्या वड्या तळून घेतलेल्या आहेत. तर वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. सर्व वड्या अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहे. उकडलेल्याही खूप छान लागतात. तुम्हाला जर तळून आवडत नसली तर तुम्ही उकडलेल्या आहे अशा वड्या ठेवू शकता. हे बघा, झालेलं आहे. तर ही आपली वडी बनवून तयार आहे. तर अशाच तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. आणि वड्या बनवून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की वड्या कशा बनलेल्या आहेत. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.